श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. प्रथम आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगारकी चतुर्थी, जिला आपण मंगळी चतुर्थी असं म्हणतो, तर ही चतुर्थी केव्हा आहे, तर ह्या चतुर्थीच्या दिव म्हणजे दिवसापासून आपल्याला गणपती बाप्पाची एकशे वीस दिवसांची कोणती सेवा करायची आहे, तर त्या सेवेमुळे तुमचा म्हणजे तुमची कोणतीही इच्छा असू द्या तर ती पूर्ण होते. त्याच्यानंतर कोणतीही अडचण असू द्या, तुम्ही कोणत्याही संकटात सापडलेले असू द्या, तर त्या संकट म्हणजे ते संकट आपलं निवारलं जातं. तर आपण आजच्या व्हिडिओ आजच्या व्हिडिओमध्ये याची संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अंगारक चतुर्थी, संकष्टी चतुर्थी, मंगळी चतुर्थी, तर आता ही चतुर्थी कधी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या श्रावण महिन्यामध्ये ही चतुर्थी आलेली आहे. जी मंगळी चतुर्थी आहे ना, तर ती वर्षातून अगदी आपण ज्याला म्हणतो ना एकदा किंवा मग दोनदा अशीच येते, ती खूप कमी वेळेस ही चतुर्थी येते. तर आता ही जी मंगळी चतुर्थी आहे ना, तर ज्यांच्या आता समजा चतुर्थी बघा की आपली कधीतरी चुकून मोडल्या जाती, त्याच्यानंतर कसं असतं की खूप जणांना म्हणजे काही प्रॉब्लेम्समुळे उपवास म्हणजे खूप जण जास्त उपवास करत नाही. तर अशा सगळ्यांनी ही जी काही मंगळी चतुर्थी येते ना, तर ही सगळ्यात मोठी चतुर्थी असते. ज्यांचे उपवास म्हणजे जो मोडलेला आहे, ज्यांना परत चतुर्थी धरायला सुरुवात करायची आहे, तर ह्या मंगळी चतुर्थीपासून चतुर्थीला परत आपण सुरुवात करू शकतो. त्याच्यानंतर ज्या काही म्हणजे तुम्ही वर्षभर जरी चतुर्थी धरल्या नाही आणि ही मंगळी चतुर्थी धरली तर याच्यामुळे तुम्हाला वर्षभराच्या चतुर्थीचे म्हणजे चतुर्थी केल्याचं पुण्य मिळतं. तर आता आपल्याला सेवा कोणती करायची, तर आता आपल्याला एकशे वीस दिवसांची संकटमोचनाची सेवा करायची आहे. आपल्याला गणपती बाप्पांची एक मंत्र आहे, तर तो मंत्र आपल्याला एकशे एकवीस वेळेस म्हणायचा आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाचं की आपण ही सेवा का करावी, तर आता हे बघा की तुमच्या आयुष्यात कोणतीही अडचण असू द्या, कोणतीही, की म्हणजे आपण ज्याला म्हणतो ना की लग्न जमत नाही किंवा मग नोकरीविषयी आहे, नोकरी म्हणजे चांगली मनासारखी नोकरी मिळायला हवी, किंवा मग आपल्याला की बघा जॉबमध्ये प्रमोशन हवं असतं, किंवा मग तुम्ही आता कोणत्या तरी संकटात आहात, म्हणजे एखाद्या गोष्टीमध्ये अडकलेले आहात, म्हणजे आपण ज्याला म्हणतो बघा की कोर्ट कचेरीमध्ये एखादा व्यक्ती अडकलेला असतो, किंवा मग एखादी चुकी आपण केलेलीच नसती पण तो आरोप आपल्यावर आलेला असतो. म्हणजे असे तुमची कोणतीही अडचण असू द्या, अगदी कोणतीही इच्छा किंवा मग कोणतीही अडचण असू द्या, तुम्ही कोणत्याही प्रॉब्लेममध्ये फसलेले असू द्या, गणपती बाप्पांची जर तुम्ही एकशे वीस दिवसांची ही सेवा केली तर नक्की तुम्हाला एकशे एक टक्का ह्या गोष्टीतून तुम्हाला मार्ग नक्की सापडतील. ही खूप प्रभावशाली सेवा आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय का ही सेवा ही सेवा कुणीही कोणासाठी करू शकतं, म्हणजे आपण स्वतःही स्वतःसाठी करू शकतो किंवा मग आई आपल्या मुलांसाठी करू शकते किंवा मग की बायको आपल्या नवऱ्यासाठी करू शकते, कोणीही कोणासाठी ही सेवा करू शकतं. आता सेवा काय आहे किंवा मग आता याचे नियम काय आहेत, तर ह्या सेवेचे अगदी थोडेच नियम आहेत. आता ही सेवा आपल्याला एकशे वीस दिवस करायची आहे, तर एकशे वीस दिवस आपल्याला मांसाहार हा करायचा नाही. आणि त्याच्यानंतर आपण जेव्हा सेवेला सुरुवात करतो तर ज्या जागी आपण संकल्प केलेला आहे त्याच जागेवर ही सेवा आपल्याला पूर्ण एकशे वीस दिवस ही करायची आहे. ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही. आणि त्याच्यानंतर शक्यतो टायमिंग पण एकच ठेवण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आणि मात्र एकशे वीस दिवसांमध्ये सेवेमध्ये आपल्याला खंड पडू द्यायचा नाही. फक्त जर समजा मासिक धर्म आला तरच फक्त तेवढे एक चार पाच दिवस आहे तर तो फक्त गॅप पडला जाईल, परत आपण तिथून पुढे सेवा म्हणजे सेवेला सुरुवात करायची आहे. आता त्याच्यानंतर जर जर आपल्याला विटाळ किंवा मग सुतक आलं तर तुम्ही तेवढे दिवस म्हणजे सोडून द्यायचे आहे आणि त्याच्यानंतर परत आपण सेवेला सुरुवात करायची आहे. म्हणजे तुमचे दहा दिवस झालेले असतील तर पुढे अकरावा दिवस म्हणून आपण सुरुवात करायची आहे. की कसं असतं की विटाळ सुतक म्हणजे हे खूप मोठा कालावधी जातो, म्हणजे अगदी तेरा दिवस जातात, सव्वा महिना जातो. तर आता ज्याची इच्छा असेल की सेवा आपल्याला परत नव्यानं सुरू करायची आहे तर तुम्ही सेवा ती नव्याने देखील सुरुवात करू शकता. तर असे अगदी थोडेच नियम आहे. उपवास करायची पण आपल्याला ह्या सेवेमध्ये उपवास करायची पण आपल्याला काहीच गरज नाही. आता आता सेवा काय आहे किंवा मग आता कशी सेवा करायची तर आपण हे बघूया. तर आपल्याला काय करायचं आहे, आता जी मंगळी चतुर्थी आहे म्हणजे संकष्टी चतुर्थी जी आहे तर आपल्याला काय करायचं आहे, त्या दिवशी सकाळी उठून आपण आपले कामं आवरायची, आपली कामं आवरून घ्यायची आहेत, आंघोळ वगैरे जे काही आपली स्वतःची कामं आहेत ते आवरून घ्यायची आहे. आपल्या घरातले आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे. आणि तुम्हाला जर शक्य झालं तर घरा घरामध्ये आपले जे गणपती आपल्या घरामध्ये जे गणपती बाप्पा आहेत तर त्यांचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक करायचा आहे, त्यांना छान त्यांच्या आवडीचं जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे, त्यांची पूजा करायची आहे गणपती बाप्पाची. आणि जमलंच तर आपण आरती करून त्यांना मोदकाचा प्रसाद दाखवायचा आहे, सकाळी दाखवा किंवा मग संध्याकाळी दाखवा. आता हे झाल्यानंतर आपली घरातली पूजा झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, घरामध्ये आपल्याला संकल्प करायचा आहे की तुम्ही ही जी सेवा, आधी तुमचं नाव गोत्र संकल्प कसा करायचा आता हे जवळपास सगळ्यांनाच माहिती आहे. आता आपल्याला संकल्प करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर घरामध्ये संकल्प झाल्यानंतर आपल्याला जे काही आपल्या घराजवळ गणपती बाप्पाचं मंदिर असेल तर आपल्याला मंदिरात जायचं आहे. आता मंदिरात जाताना आपल्याला काही वस्तू घेऊन जायच्या आहे, तर आता त्या कोणत्या, तर हे बघा की आपल्याला दोन विड्याचे पानं, एक रुपया आणि त्याच्यावर सुपारी, तर असा हा जो विडा आहे तर तो न्यायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतर गणपती बाप्पाला गणपती बाप्पाला आवडणारं लाल जास्वंदीचं फूल, लाल जास्वंदीचं फूल घेऊन जायचं आहे. जमलंच तर तुम्ही दुर्वा घेऊन जा, अकरा एकवीस किंवा दुर्वांचा हार घेऊन जा. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला लाल फळ न्यायचं आहे. आता लाल फळामध्ये तुम्हाला फक्त डाळिंबाचंच फळ घेऊन जायचं आहे, दुसरे फळ नाही न्यायचे. तर आपल्याला डाळिंबाचं फळ घेऊन जायचं आहे. तर आता ह्या ज्या काही वस्तू आहे आणि तुम्हाला जर प्रसादाला काही घेऊन जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता, त्याचं काही कंपल्शन नाही. आता ह्या ज्या काही अशा वस्तू आहेत तर त्या आपल्याला गणपती बाप्पाच्या मंदिरात घेऊन जायच्या आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे सगळं गणपती बाप्पाला अर्पण करायचं आहे, हात जोडायचे आहे आणि आपली जी काही इच्छा आहे म्हणजे तुम्ही जे संकल्प करताना जे काही बोलले होते ते आपल्याला तिथे मंदिरात गणपती बाप्पाला विनंती करायची आहे, ते आपल्याला गणपती बाप्पाला बोलून दाखवायचं आहे. आता हे झाल्यानंतर जी आपण सेवेला सुरुवात करणार आहोत तर आपल्याला आता एक मंत्र आहे, तर तो मंत्र म्हणायचा आहे. कोणता की मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. तर आता हा जो मंत्र आहे ना, तर मंगलमूर्ते, इथे मूर्ती नाही म्हणायचं आहे आपल्याला, मूर्तेच म्हणायचं आहे. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा हा जो मंत्र आहे तर हा आपल्याला एकशे एकवीस वेळेस म्हणायचा आहे. तर ही पहिल्या दिवसाची जी सेवा आहे तर तुम्हाला जर समजा त्या गणपतीच्या मंदिरामध्ये गर्दी नसेल तर तुम्ही तिथेच बसून पहिल्या दिवसाची सेवा आपल्याला करायची आहे. हा मंत्र आपल्याला तिथेच एक एकशे एकवीस वेळेस आपल्याला मंदिरातच म्हणायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला घरी यायचं आहे आणि मग दुसऱ्या दिवशीपासूनची जी काही सेवा आहे तर ती आपल्याला घरात सुरू करायची आहे. आणि नसेल शक्य तर तुम्ही फक्त मंदिरात येऊन गणपती बाप्पाला तिथे विनंती करून मग घरी येऊन सेवा केली तरी देखील चालणार आहे. आता लाल फूल जे आहे ना तर ते तुम्ही दुसरं नेऊ शकता की गुलाबाचं वगैरे, पण शक्यतो डाळिंबाचंच फळ नेण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आता हे झालं तर आता याच्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशीपासून घरामध्ये आपल्या आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे आणि ही सेवा शक्यतो एकाच टायमिंगला, एकाच आसनावर आणि एकाच जागेवर आपल्याला करण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण की ही सेवा बघा की खूप आपण ज्याला म्हणतो ना की खूप पॉवरफुल अशी सेवा आहे. फक्त एवढंच आहे की तुम्ही ती खूप अगदी मनापासून ही सेवा आपण करायला हवी. आपण ज्याला म्हणतो ना की पूर्ण देवावर विश्वास ठेवून आणि अगदी मनापासून सेवा आपण करायची आहे. तुम्हाला एवढं एकशे वीस दिवस सेवा करा म्हणजे सेवा करण्याची देखील वेळ येणार नाही. आपली जी इच्छा आहे तर अगदी अकरा दिवसांमध्ये, एकवीस दिवसांमध्येच आपली इच्छा ही पूर्ण होते. पण अगदी म्हणजे ते होण्यासाठी आपण तेवढं आपण ज्याला म्हणतो ना की अगदी मनापासून अगदी देवावर विश्वास ठेवून आपण सेवा करायला हवी. बघा की गणपती बाप्पा हे काय आहे की आपण ज्याला म्हणतो ना संकट दूर करणारे देवता आहे. म्हणजे आप आपल्यावर कोणतंही संकट आलं तर आपण गणपती बाप्पाचा धावा करतो, म्हणजे गणपती बाप्पा हे संकट निवारणारे देवता आहेत. तर त्याच्यामुळे तुम्ही कोणत्याही संकटात सापडलेले असाल तर खरंच आवर्जून तुम्ही ही एकशे वीस दिवसांची सेवा करा.
म्हणजे याचा अगदी एकशे एक टक्का रिझल्ट आहे. खूप जण ही सेवा करतात आणि त्यांचे खूप जणांचे ह्याच्या म्हणजे ह्या सेवेबद्दलचे अनुभव हे म्हणजे खूप चांगले आहेत. तर कृपया जो कोणी म्हणजे ज्याची कुणाची काही इच्छा असेल का ती इच्छा खरंच पूर्ण होत नाही किंवा मग कुणी जर एखाद्या खरंच संकटामध्ये असेल तर खरंच तुम्ही ही सेवा करायची आहे. ह्या सेवेचा एकशे एक टक्का अनुभव येतो. तर अशा प्रकारे झालेली सेवा आपण स्वामींच्या चरणी रुजू करूया. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.